नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन विद्यार्थी आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती दहावी असो, अकरावी असो, बारावी असो, संपूर्ण विषयाच्या नोट्स तसंच उत्तर देखील आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तुम्हाला जरी काही प्रश्न पडला असेल तुम्ही देखील विचारू शकता, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ. तर चला व्हिडिओला सुरू करणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या. चला सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट समोर आलेला आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आलेला आहे. अपडेट काय असणार आहे या ठिकाणी आपण पाहूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षांचे वेळापत्रक आणि विद्यार्थी संख्या नक्की काय असणार आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया, सविस्तर जाणून घेऊयात. इयत्ता बारावीची परीक्षा ही 10 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 पर्यंत आहे, या दरम्यान आहे. केव्हा आहे तर बारावीची परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च. तुम्ही अभ्यासाला तयार देखील केली आहे, तुम्हाला काही प्रश्नाचे उत्तर देखील मिळत नसतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता, कारण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर दहावीची परीक्षा केव्हा आहे तर दहावीची परीक्षा ही 20 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान आहे, 2026 रोजी या कालावधीत होणार आहे. तर यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये दहावीच्या परीक्षेसाठी 147 परीक्षा क्रमांक एकूण 59,420 विद्यार्थी या परीक्षेसाठी आहेत आणि त्यामध्ये 33,653 मुले व 25,767 मुले आहेत. तर इतर इयत्ता पाहायला गेलं तर बारावीच्या परीक्षेसाठी 82 परीक्षा केंद्रावर एकूण 48,232 विद्यार्थी आहेत आणि त्यामध्ये विज्ञान शाखेचे जर पाहायला गेलं तर 26,844, कला शाखेचे 15,514 आणि वाणिज्य शाखेचे 4,811 विद्यार्थी आहेत. आणि व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी 978 तर ITI अभ्यासक्रमासाठी 45 विद्यार्थी प्रविष्ट आहेत, म्हणजे परीक्षेसाठी आहेत. आता पहा, बरेचसे विद्यार्थी हे परीक्षेसाठी जातात परंतु अभ्यास करत नाही आणि कॉपीची वेळ येते. आता कॉपी ही कडक कायदा होणार आहे, म्हणजे कडक कॉपी रोखण्यासाठी कडक नियम देखील लागू करणार आहेत, जेणेकरून तुमची जी कॉपी आहे ती रोखण्यासाठी हे महत्त्वाचं ठरणार आहे. कॉपी रोखण्यासाठी एक महत्त्वाचं या ठिकाणी उपाययोजना करणार आहेत. काय आहे उपाययोजना पाहूयात. संवेदनशील व उपद्रवी परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेराद्वारे देखरेख ठेवण्यात येणार आहे. पहा, खूप महत्त्वाचं आहे.
तुम्ही जर कॉपी करणार असाल तर जाणून घ्या, ड्रोननी लक्षात ठेवा, तुमच्यावरती परीक्षण करण्यात येणार आहे. परीक्षा केंद्राबाहेर व्हिडिओ चित्रीकरण केले जाणार आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर वर्गातील पर्यवेक्षक मोबाईलद्वारे झूम मीटिंगच्या माध्यमातून जिल्हा नियंत्रण कक्षाशी जोडले जाणार आहे. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, समजून घ्या. त्यामुळे प्रत्येक वर्गावर थेट नजर ठेवता येणार आहे. नाशिक विभागीय मंडळाची 9 भरारी पथके तसेच जिल्हास्तरीय विशेष भरारी व बैठी पथके परीक्षा केंद्रांना आकस्मिक भेट देखील देतील. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार करणाऱ्या किंवा त्यांना मदत करणाऱ्या या कार्याविरुद्ध दखल घेतली जाणार आहे आणि अजामीनपात्र गुन्हे देखील दाखल करण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आता कॉपी करता येणार नाही. पहा पुढे एक महत्त्वाचे अजून एक अपडेट आहे, तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या. आता कॉपी रोखण्यासाठी इतर प्रतिबंधात्मक काय उपाय असणार आहे, तर काही मुले छोटे छोटे झेरॉक्सची कॉपी करतात जेणेकरून कॉपी करायला सोपं होईल. परंतु परीक्षा कालावधीत परीक्षा केंद्राच्या 500 मीटर परिसरातील सर्व झेरॉक्स सेंटर हे बंद ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्हाला झेरॉक्स काढता येणार नाही. परीक्षा काळात अखंडित वीज पुरवठा सुनिश्चित करण्याची जबाबदारी देखील महावितरणाकडे सोपवण्यात आली आहे, जेणेकरून व्हिडिओमार्फत कॅमेरामार्फत तुमच्यावरती लक्ष ठेवून राहतील. तसंच बाह्य उपद्रव टाळण्यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त राहणार आहे. खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. अभ्यास करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.